नमस्कार मैत्रिणींनो, मी Dhanashri Kulkarni गोगटे माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचे सगळ्यांचे मनापासून स्वागत करते. तर आपण माझ्या मागच्या शिकवणीमध्ये म्हणजे शिकवणी क्रमांक 30 मध्ये आपण मोत्याचा तांब्या कसा बनवायचा याचा व्हिडिओ बघितला होता. तर आज आपण आपल्या शिकवणीमध्ये त्यावर ठेवणारा मोत्याचे भांडे किंवा मोत्याचे फुलपात्र कसे बनवायचे याचा व्हिडिओ बघणार आहोत. तर हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा, तुमच्या इतरही मैत्रिणींबरोबर शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण मोत्याचा हा पेला कसा बनवायचा हे बघणार आहोत. तर मोत्याचा जो हा तांब्या आहे हा मी माझ्या आधीच्या व्हिडिओमध्ये शिकवलेला आहे. तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये शिकवणी क्रमांक 30 मध्ये बघू शकतात, त्यामध्ये ही मोत्याची लोटी किंवा मोत्याचा तांब्या कसा बनवायचा ते मी शिकवलेलं आहे. तर आज आपण हे मोत्याचे फुलपात्र किंवा मोत्याचा पेला कसा बनवायचा हे बघणार आहोत. यासाठी आपल्याला लागणार आहेत 5 नंबरचे पांढऱ्या रंगाचे मोती, 5 नंबरचेच आपल्याला पर्पल रंगाचे मोती लागणार आहेत म्हणजे जांभळ्या रंगाचे मोती, 7 नंबरची सुई आणि 40 नंबरचा तंबूस धागा, कात्री लागणार आहे धागा कट करण्यासाठी. चला तर आता आपण बघूयात की कसा बनवायचा हा पेला. तर मोत्याचा पेला बनवण्यासाठी आधी आपल्याला ही 11 बाय 3ची जी ही पट्टी आहे ही मोत्याची बनवून घ्यायची आहे. आता ही जर पट्टी तुम्हाला कशी बनवायची हे माहिती नसेल तर माझा शिकवणी क्रमांक 30 बघा, ज्यामध्ये मी मोत्याचे भांडे कसे बनवायचे हा व्हिडिओ दाखवलेला आहे. त्यामध्ये मी ही पट्टी अगदी बेसिकपासून एक्सप्लेन केलेली आहे. तुम्ही शिकवणी क्रमांक 30 बघितल्यानंतर तुम्हाला ही पट्टी नक्कीच बनवता येईल. आता आपण सुरुवात करूयात. आपल्याला इथे हे 11 बाय 3ची ही आपल्याला पट्टी बनवायची आहे. आता आपण सुरुवात करूया. हा जो पहिला इथला जो आपला राऊंड आहे त्या राऊंडमधनं मी इथून सुई बाहेर काढून घेते आहे. त्यानंतर पुढच्या राऊंडमधनं पण मी इथे सुई बाहेर काढून घेते आहे. आता आपल्याला काय करायचं आहे तर हे जे दोन पार्ट्स आहेत, दोन टोकं आहेत, हे आपल्याला जॉईन करायचे आहेत. तर आता आपण सुरुवात करूयात. तर आता माझा जो धागा आहे तो ह्या मोत्याच्या खालनं निघालेला आहे बाहेर. इथे आपल्याला एक पांढऱ्या रंगाचा मोती घालून घ्यायचा आहे. एक पांढऱ्या रंगाचा मोती मी घालून घेतलेला आहे धाग्यामध्ये. आता जोडताना हे बघा, हे जे टोक आहे ह्या टोकामधला हा जो मधला मोती आहे या मोत्यातनं वरच्या दिशेने सुई आपल्याला बाहेर काढून घ्यायची आहे. हे बघा, अशा प्रकारे जॉईन करताना इथे आपल्याकडे 1 2 3 मोती आलेले आहेत. आता इथे अजून एक मोती घ्यावा लागणार आहे आपल्याला, म्हणजे हे आपल्याला 4चं सर्कल जे आहे ते पूर्ण होणार आहे. तर इथे धाग्यामध्ये मी परत एक पांढऱ्या रंगाचा मोती घालून घेते आहे.
आणि ह्या टोकाचा हा जो मधला पांढरा मोती आहे यातनं आपल्याला सुई खालच्या दिशेने बाहेर काढायची आहे अशा प्रकारे. आता दुसरा सर्कल जॉईन करताना इथे आपल्याकडे 1, 2 आणि 3 मोती आहेत. आपल्याला फक्त एकाच मोत्याची गरज आहे, त्यामुळे धाग्यामध्ये आता आधी हा जो मोती आहे या मोत्यातनं खालच्या दिशेने सुई बाहेर काढून घ्यायची आहे. या मोत्यातनं मी सुई बाहेर काढून घेतलेली आहे. 1, 2, 3 मोती आपल्याकडे ऑलरेडी आहे. इथे आपल्याला चौथा मोती घेऊन हा राऊंड पूर्ण करायचा आहे. तर इथे मी चौथा जो मोती आहे पांढऱ्या रंगाचा हा घालून घेतलेला आहे, एकच मोती. आणि हा जो मोती आहे पांढऱ्या रंगाचा त्या मोत्यातनं आणि त्याच्या शेजारच्या मोत्यातनं म्हणजे मधल्या मोत्यातनं पण मी सुई बाहेर काढून घेते अशा प्रकारे. आता परत आपल्याला इथे ह्या मोत्यातनं सुई बाहेर घेऊन यायची आहे. इथे पण आपल्याकडे 1, 2 आणि 3 मोती ऑलरेडी आहेत. इथे आपल्याला चौथा मोती ॲड करायचा आहे. आता आपण इथे आपला धागा इथून बाहेर निघतोय, त्यामुळे आपल्याला ह्या मोत्यातनं आणि त्याच्या पुढच्या ह्या पांढऱ्या मोत्यातनं अशा 2 पांढऱ्या मोत्यातनं सुई खालच्या दिशेने बाहेर काढायची आहे. या 2 मोत्यातनं खालच्या दिशेने सुई बाहेर काढते. आता इथे पण आपल्याकडे 1, 2, 3 मोती आहेत. आपण एकच पांढरा मोती घालून घेणार आहोत आणि ह्या पांढऱ्या मोत्यातनं आणि त्याच्या शेजारच्या ह्या पांढऱ्या मोत्यातनं, ह्या मोत्यातनं आणि ह्या मोत्यातनं आपण सुई बाहेर काढून घेणार आहोत. आधी एकाच मोत्यातनं काढली मी आणि नंतर ह्या पांढऱ्या मोत्यातनं सुई आपण बाहेर काढून घेऊ. आता काय करायचंय, हे जे आपलं राऊंड आहे ते व्यवस्थित घट्ट बसावं यासाठी आपण प्रत्येकामधनं एक एकदा परत एकदा सुई फिरवून घेणार आहोत. तुम्ही पण सुई फिरवून घ्या, मी पण सुई फिरवून घेते. आता हे बघा, इथे मी धागा परत फिरवून घेतलेला आहे. आता आपल्याला काय करायचं आहे तर हे जे 2 मोती आहेत या मोत्यावर आपल्याला 5 मोत्यांचा राऊंड तयार करायचा आहे. मग आपल्याकडे 2 मोती हे ऑलरेडी आहेत. आपण धाग्यामध्ये 3 पांढरे मोती घालून घेऊयात. 1, 2, 3. 3 पांढरे मोती मी घालून घेतलेले आहेत. हा पांढरा मोती आणि त्याच्या शेजारचा हा पांढरा मोती या 2 मोत्यातनं म्हणजे पहिले इकडनं इकडे या 2 मोत्यातनं एकाच वेळेला सुई बाहेर काढून घ्यायची आहे आणि धागा घट्ट ओढून घ्यायचा आहे अशा प्रकारे. आता आपल्याला त्याच्या पुढच्या 1 आणि 2 ह्या 2 मोत्यातून सुई बाहेर काढायची आहे. 1 आणि 2.
दोन मोत्यातनं सुई बाहेर काढून घेतली आहे आणि धागा घट्ट ओढायचा आहे. इथे आपल्याकडे 1 2 3 मोती ऑलरेडी आहेत. धाग्यामध्ये आता आपल्याला फक्त दोनच पांढरे मोती घ्यायचे आहेत. 1 2, दोन पांढरे मोती घेतलेत मी धाग्यामध्ये. 1 2 3 ह्या 3 मोत्यातनं आपल्याला सुई बाहेर काढायची आहे. 1 2 आणि 3. धागा घट्ट ओढून घ्यायचा आहे. परत पुढच्या दोन मोत्यातनं सुई बाहेर काढायची आहे. परत धाग्यामध्ये दोन पांढरे मोती घालून घ्यायचे आहेत. आता ह्या दोन मोत्यातनं मी पुढच्या दिशेने सुई बाहेर काढली आणि धाग्यामध्ये दोन पांढरे मोती जे आहेत ते घालून घेतलेले आहेत. आता 1 2 3 या 3 मोत्यातनं सुई आपल्याला पुढच्या दिशेने बाहेर काढायची आहे. जी स्टेप आपण मगाशी केली होती ती स्टेप आपण रिपीट करतोय. ओढून घेतलेला आहे. परत सेम स्टेप रिपीट, पुढच्या दोन मोत्यातनं सुई बाहेर काढायची आहे आणि ओढून घ्यायचा आहे धागा घट्ट. इथे परत धाग्यामध्ये आपल्याला दोन पांढरे मोती घालून घ्यायचे आहेत. 1 2 2 1 2 3 या 3 मोत्यातनं पुढच्या दिशेने सुई बाहेर काढून घ्यायची आहे. धागा घट्ट ओढून घ्यायचा आहे. 1 2 3 4 राऊंड आपले झाले इथे. परत पुढच्या दोन मोत्यातनं सुई बाहेर काढायची आहे. आपले 6 राऊंड झाले पाहिजे असे. तर हा 5वा राऊंड चालू आहे आपला. परत धाग्यामध्ये दोन पांढरे मोती घालून घ्यायचे आहेत. 2 1 2 3 या 3 मोत्यातनं सुई बाहेर काढायची आहे आणि धागा घट्ट ओढायचा आहे. आता सहाव्या राऊंड करताना काय गोष्ट लक्षात घ्यायची आहे ते बघा. इथे आपल्याकडे 1 2 3 1 2 3 आणि 4 मोती आहेत. म्हणजे बघा पुढच्या दोन मोत्यातनं सुई बाहेर काढायची, पुढच्या दोन मोत्यातनं सुई बाहेर काढली आहे. त्याच्या हा जो वरचा मोती आहे त्यातनं सुई आपल्याला बाहेर काढायची आहे. म्हणजे टोटल 3 मोत्यातनं आपण सुई बाहेर काढलेली आहे. आणि धाग्यामध्ये आता आपल्याला फक्त एकच पांढरा मोती घ्यायचा आहे.
एक पांढरा मोती मी घालून घेतलेला आहे आणि हा जो मोती आहे म्हणजे बघा 1 2 3 आणि 4, तर हा जो ह्या साईडचा मोती आहे यातनं सुई बाहेर काढायची आणि त्याच्या पुढच्या म्हणजे हे आपल्याला फक्त लॉक करण्यासाठी म्हणून आहे, त्याच्या पुढच्या मोत्यातनं मी सुई बाहेर काढलेली आहे आणि धागा जो आहे तो घट्ट ओढून घ्यायचा आहे अशा प्रकारे. आता आपल्याला धागा परत वेगवेगळ्या ठिकाणून फिरवून घ्यायचा आहे, म्हणजे आपला जो बेस आहे तो व्यवस्थित घट्ट बसेल. हे बघा, हा जो बेस आहे आपला हा इथे तयार झालेला आहे. आता आपल्याला वरची बाजू कशी बनवायची आहे हे बघायचं आहे. आता मी काय करते की वरच्या मोत्यातनं सुई बाहेर काढते. आता ह्या एका मोत्यातनं मी सुई बाहेर काढते. हे बघा, मी या एका मोत्यातनं सुई फक्त बाहेर काढून घेतलेली आहे. आता धाग्यामध्ये एक जांभळा मोती आपण घालून घेऊयात आणि त्याच्या पुढच्याच पांढऱ्या मोत्यातनं सुई आपल्याला बाहेर काढायची आहे. अशा प्रकारे धागा घट्ट ओढायचा आहे. परत अजून एका पांढऱ्या मोत्यातनं सुई बाहेर काढली, इथे जांभळा मोती परत घालून घेतलेला आहे आणि हा परत पुढचा जो पांढरा मोती आहे त्यातनं परत सुई आपल्याला बाहेर काढून घ्यायची आहे आणि धागा व्यवस्थित घट्ट ओढायचा आहे. परत धाग्यामध्ये जांभळा मोती घालून घ्यायचा आहे आणि पुढच्या पांढऱ्या मोत्यातनं सुई आपल्याला बाहेर काढायची आहे. ही सेम स्टेप आपल्याला रिपीट करत जायची आहे. आता मी तुम्हाला न सांगताच फक्त स्टेप रिपीट करते, तुम्ही फक्त बघा. धागा ओढताना इथे गाठ वगैरे बसू देऊ नका, धागा सरळ बाहेर आला पाहिजे. अशा प्रकारे ओढून घ्यायचा आहे घट्ट, नाहीतर पेल्याचा आकार व्यवस्थित दिसणार नाही. असं आपल्याला शेवटच्या स्टेपपर्यंत इथपर्यंत आपल्याला करून घ्यायचं आहे. तुम्हीही करून घ्या, मीही करून घेते आणि मग आपण बघूयात की आपला पेला कसा दिसतो ते. अशा प्रकारे इथे आपला जो पेला आहे हा तयार झालेला आहे. इथे मी प्रत्येक पांढऱ्या मोत्यातनं एक एक जांभळा मोती जो आहे तो घालून घेतलेला आहे आणि इथे आपला छान असा पेला तयार झालेला आहे. तर इथे आपलं तांब्या भांड्याचा जो व्हिडिओ आहे हा व्यवस्थित पूर्ण झालेला आहे. शिकवणी क्रमांक 30 आणि शिकवणी क्रमांक 31 हे दोन्हीही व्हिडिओ बघून तुम्ही हा मोत्याचा तांब्या भांडे तुम्ही बनवू शकतात. माझा जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर नक्की लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.